नमस्कार, मी प्रणाली भोसले आणि आज आपल्यासोबत आहेत एकशे ब्याण्णव अलिबाग विधानसभा निवडणूक प्रमुख, भाजपचे विधानसभा निवडणूक प्रमुख आणि अ, माजी समाज कल्याण सभापती रायगड जिल्हा परिषद अ, दिलीप भोईर उर्फ छोटमशेठ. आणि आज आपण त्यांच्या अ, सोबत विविध विषयांवर चर्चा करणार आहोत आणि दिलखुलास गप्पा मारणार आहोत. अ, नमस् नमस्कार सर.
यस, नमस्कार.
अ, आत्ताच लोकसभेच्या निवडणुका झाल्यात आणि संपूर्ण अ, राज्यातून अजित पवार गटाचा एकच उमेदवार निवडून आला आणि तोही रायगडमधून, सुनील तटकरे. अ, या सर्वाकडे तुम्ही कसं बघताय?
अ, मॅडम, सर्वांना मी पूर्ण जनतेला इथे धन्यवाद देईन, कारण ज्या अलिबाग एकशे ब्याण्णव विधानसभेचा मी निवडणूक प्रमुख म्हणून कामकाज बघत होतो आणि मी इथल्या खरंच धन्यवाद ह्या विधानसभेमधले सर्व जनतेला धन्यवाद देईन, कारण एकोणचाळीस हजाराचा जो लीड आपण या विधानसभेतून महायुतीचे उमेदवार सुनीलजी तटकरे साहेब यांना जो लीड दिलेला आहे, तर मी जनतेला धन्यवाद देईन याच्यासाठी की यावेळेला महायुतीतून लढताना सगळ्याच पक्षांनी, सगळ्याच पक्षाच्या नेतेगणांनी किंवा त्यांचे कार्यकर्त्यांनी प्रामाणिक काम केलं आणि त्याचा फायदा नक्कीच सुनीलजी तटकरे साहेबांना झालेला आहे. आणि ह्या लोकसभेचे उमेदवार दक्षिण रायगडचे यांना भरघोस मतांनी निवडून दिला, म्हणून मी धन्यवाद त्यांना देईन पूर्ण जनतेला. त्याचबरोबर त्यांनी चांगलं काम करावं ही अपेक्षा या जनतेने ठेवलेली आहे त्यांच्याकडे, की येणाऱ्या काळामध्ये अनेक प्रश्न जे प्रलंबित आहेत ते त्यांनी लवकरात लवकर मार्गी लावावे. आणि तिथे निवडणूक प्रमुख म्हणून काम बघताना कोणीतरी असं म्हणेल की बाबा आमचीच मतं होती का, तर नाही, महायुतीची मतं होती, कारण सगळेच पक्ष सक्रिय होते, सर्वच पक्षांनी त्याच्यामध्ये भरघोस मतदान केलेलं आणि सुनीलजी तटकरे साहेब निवडून आलेले आहेत. आणि त्याचबरोबर ह्या लोकसभेमध्ये दक्षिण रायगडच्या जो महायुतीचा उमेदवार दिला होता, भारतीय जनता पार्टीने प्रामाणिक, एकदम प्रामाणिक प्रत्येक तळागाळाच्या कार्यकर्त्यांनी, त्याच्या नेतेगणांनी प्रामाणिक काम केलं आणि आज हा भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीच्या उमेदवाराला भरघोस मतदान असं एकोणचाळीस हजार या विधानसभेमधून मतदान त्याला देण्यात आलेलं आहे. बस एवढंच सांगेन.